नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 8 ऑक्टोबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी खरंच खूप महत्त्वाचे प्रश्न घेतले, तर सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या वन लाईनर स्वरूपामधील चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला महत्त्वाचा पहिलाच प्रश्न होता, तर नुकत्याच संपलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 मध्ये आपल्या भारत देशाने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर आपल्या भारत देशाने 22 पदके जिंकलेली आहेत. तर यानंतर पुढील प्रश्न, 2025 मध्ये जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये खालीलपैकी कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? तर टोकियो हे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य हिमबिबट्यांच्या संपूर्ण लोकसंख्येचे मूल्यांकन करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य बनले? तर ते आहे हिमाचल प्रदेश हे राज्य. यानंतर कोणत्या राज्यातील कोंडारेड्डीपल्ली गावाला दक्षिण भारतातील पहिले 100% सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून नुकतेच घोषित करण्यात आले आहे? तर ते तेलंगणा आहे. यानंतर पाचवा प्रश्न, कोणत्या दोन देशांच्या सैन्यादरम्यान कोंकण 2025 हा द्विपक्षीय नौदल सराव सुरू करण्यात आला आहे? तर भारत आणि ब्रिटन. यानंतर जागतिक अधिवास दिन 2025 कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर तो 6 ऑक्टोबर या. यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाने डाळिंबामध्ये स्वयंपूर्णतेसाठीचे अभियान कोणत्या वर्षापर्यंत मंजूर केले आहे? तर 2030-31 या. यानंतर पुढील प्रश्न, सीमा रस्ते संघटनेने म्हणजेच BROने कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये समुद्र सपाटीपासून 19,400 फूट उंचीवर जगातील सर्वात उंच मोटार चालणारा रस्ता बांधला आहे? तर लडाख या. यानंतर पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025 मध्ये अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळाला शक्ती असे नाव कोणत्या देशाने दिले? तर ते श्रीलंका या देशाने दिले आहे. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, धक्कादायक घटना कोणती घडली? तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्या न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला? तर ते आहेत भूषण गवई. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे 8 ऑक्टोबर ही तारीख. तर आजचा आपला महत्त्वाचा पहिलाच प्रश्न, या वर्षीचा संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते आहेत अशोक सराफ यांना. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ यांना 2025 साली संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार प्रदान नुकताच करण्यात आला आहे. तर हा पुरस्कार मराठी रंगभूमी, नाटक आणि चित्रपट सृष्टीतील उल्लेखनीय कार्यासाठी दिला जात असतो आणि केशवराव भोसले हे मराठी संगीत रंगभूमीचे अध्वर्यू मानले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशोक सराफ यांनी गेल्या 5 दशकांमध्ये विनोद तसेच गंभीर अशा दोन्ही प्रकारच्या भूमिका साकारून प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर 2025 सालचा फिजिओलॉजी किंवा मेडिसिन वैद्यकशास्त्र या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए मेरी ई ब्रंको यांना, यानंतर फ्रेड रॅम्सडेल यांना आणि शिमोन सकागुची यांना. म्हणजेच योग्य उत्तर ऑप्शन डी वरीलपैकी सर्वांना प्रदान करण्यात आला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025चा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. तर मेरी ई ब्रंको यांना देण्यात आला, फ्रेड रॅम्सडेल यांना आणि शिमोन सकागुची यांना देण्यात आलेला आहे. क्षेत्रे आहेत फिजिओलॉजी किंवा मेडिसिन आणि संशोधन विषय. तर पेरिफेरल इम्यून टॉलरन्स म्हणजेच रोगप्रतिकार सहनशीलता या विषयावरील संशोधनातील त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. तर महत्त्वाचे काय आहे यामध्ये, तर हे तिन्ही वैज्ञानिक शरीराच्या रोगप्रतिकार प्रणालींशी संबंधित महत्त्वाच्या संशोधनासाठी ओळखले जातात आणि त्यांनी अशा पेशींचा शोध लावलेला आहे ज्यामुळे शरीर स्वतःच्या निरोगी पेशींवर हल्ला करत नाही, यालाच इम्यून टॉलरन्स असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, संशोधनाचे महत्त्व काय आहे, तर या शोधामुळे ऑटो इम्यून आजारांवर जसे की मधुमेह, सांध्याचा दाह, ल्युपस इत्यादी, तर या उपचार करण्याच्या नवीन शक्यता निर्माण झाल्या आहेत. तसेच अवयव प्रत्यारोपण मध्ये अवयव नाकारणे कमी करण्यास मदत होऊ शकते. तर विद्यार्थ्यांनो, घोषणा करण्याची संस्था कोणती आहे, तर the Nobel Assembly at Karolinska Institute आहे स्वीडनमधील आणि घोषणेचे वर्ष 2025 आहे. आणि सारांश देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊयात महत्त्वाचा. तर 2025चा फिजिओलॉजी किंवा मेडिसिनसाठी नोबेल पुरस्कार मेरी ई ब्रंको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची या तीन वैज्ञानिकांना इम्यून टॉलरन्सवरील त्यांच्या क्रांतिकारी शोधासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो.
यानंतर तिसरा प्रश्न पाहूयात आपण. तर महात्मा गांधी सेवा पुरस्कार कर्नाटक 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी डॉक्टर रामचंद्र गुहा यांना नुकताच देण्यात आला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर 2025 साली महात्मा गांधी सेवा पुरस्कार कर्नाटक हा सन्मान प्रसिद्ध इतिहासकार आणि विचारवंत डॉक्टर रामचंद्र गुहा यांना प्रदान नुकताच करण्यात आला आहे. तर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळ, पर्यावरण आणि गांधीवादी विचारांवर केलेल्या अभ्यासपूर्ण लेखनामुळे हा पुरस्कार मिळवला. त्यांच्या इंडिया आफ्टर गांधी आणि गांधी बिफोर इंडिया या ग्रंथांची आपल्या भारताच्या आधुनिक इतिहासाला जागतिक स्तरावर मान्यता मिळवून दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे देखील आपण या ठिकाणी खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर हा पुरस्कार महात्मा गांधी यांच्या अहिंसा आणि सेवा तत्वांचा प्रचार करणाऱ्या व्यक्तींना दिला जात असतो आणि कर्नाटक सरकार हा पुरस्कार दरवर्षी गांधी जयंती निमित्त देत असतो. तर महत्त्वाचे उदाहरण देखील आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर डॉक्टर रामचंद्र गुहा यांचे कार्य समाजामध्ये सहिष्णुता, पर्यावरण संवर्धन आणि लोकशाही मूल्यांची जपणूक करण्यावर केंद्रित आहे. म्हणूनच त्यांना हा प्रतिष्ठित गांधी सेवा पुरस्काराने नुकतेच गौरविण्यात आलेले दिसून येत आहे. यानंतर चौथा प्रश्न पाहूयात. तर प्रसिद्ध कृष्णलीला कलाकार गोपीनाथ स्वेन यांचे नुकतेच निधन झाले आहे. तर ते कोणत्या राज्याचे होते? तर ते होते ऑप्शन बी ओडिशा या राज्याचे. कोणत्या? तर ओडिशा या राज्याचे होते. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर गोपीनाथ स्वेन हे ओडिशा राज्यातील अत्यंत प्रसिद्ध कृष्णलीला कलाकार आणि लोकनाट्य परंपरेचे महान एक्सपोनंट होते. तर विद्यार्थ्यांनो, तर त्यांनी कृष्णलीला नाट्य म्हणजेच भगवान श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित पारंपरिक नाट्य प्रकाराला नवीन ओळख दिली होती. तर विद्यार्थ्यांनो, ओडिशाच्या ग्रामीण भागामध्ये कृष्णलीला ही सांस्कृतिक परंपरा अत्यंत लोकप्रिय असून गोपीनाथ स्वेन यांनी आपल्या सादरीकरणातून ती अधिक समृद्ध केली आहे. तर त्यांच्या अभिनय आणि गायकीतून भक्ती, संस्कृती आणि लोककलेला सुंदर संगम दिसायचा. त्यांच्या निधनाने ओडिशाच्या लोककलेला मोठी हानी झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात. जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये लावणी आणि तमाशा परंपरा प्रसिद्ध आहे, तसेच ओडिशामध्ये कृष्णलीला ही सांस्कृतिक ओळख आहे आणि गोपीनाथ स्वेन हे या परंपरेचे अग्रणी व्यक्तिमत्व होते. यानंतर पाचवा प्रश्न, 62वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा नुकतीच कोणी जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पी इनियान यांनी. कोणी? तर पी इनियान यांनी नुकतीच जिंकली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, 62वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा नुकतीच पार पडली असून या स्पर्धेमध्ये तामिळनाडूच्या ग्रँडमास्टर पी इनियान यांनी विजेतेपद पटकावले आहे. तर त्यांनी उत्कृष्ट रणनीती, वेगवान गणना आणि आक्रमक खेळाच्या जोरावर देशातील नामांकित ग्रँडमास्टरांना मागे टाकले आहे. तर या विजयामुळे इनियान यांनी भारतीय बुद्धिबळ क्षेत्रामध्ये आपले स्थान अधिक मजबूत केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये बुद्धिबळाला जागतिक स्तरावर प्रसिद्धी मिळवून देण्यात विश्वनाथन आनंद यांचा खूप मोठा वाटा आहे आणि आता इनियानसारखे तरुण खेळाडू ही परंपरा पुढे घेऊन जात आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 200च लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 200 लाईक, खूप जास्त नाही आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हे 200 लाईक आणि आपल्या शेवटी मी तुम्हाला काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर हे 200 लाईक आणि कॉमेंटमधले उत्तर पाहून मलाही पुढील व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन आणि बळ मिळत असतं, म्हणून सर्वांनी या दोन गोष्टी दररोज पूर्ण करत जा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर सहावा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन केव्हा होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 8 October 2025 रोजी होणार आहे उद्घाटन. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन 8 October 2025 रोजी होणार आहे. तर हे विमानतळ मुंबईवरील वाढत्या हवाई वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी उभारण्यात येत आहे. तर या प्रकल्पाची उभारणी अडाणी समूह करत आहे. तर हे विमानतळ CIDCO आणि महाराष्ट्र सरकारच्या सहकार्याने विकसित होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या विमानतळामुळे मुंबई, ठाणे, पुणे आणि कोकण परिसरातील प्रवाशांना मोठी सुविधा मिळणार आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान, हरित इमारत संकल्पना आणि शाश्वत विकास या तत्वांवर हे विमानतळ उभारले जात आहे. तर महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात आपण. तर जसे दिल्लीचा इंदिरा गांधी विमानतळ आंतरराष्ट्रीय वाहतुकीचा मुख्य केंद्र आहे, तसंच नवी मुंबई विमानतळ पश्चिम भारतातील हवाई वाहतुकीसाठी मोठं केंद्र ठरणार आहे. यानंतर सातवा प्रश्न पाहूयात. हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित असणार आहे. तर दरवर्षी जागतिक कापूस दिवस केव्हा साजरा केला जातो, कोणता? तर वर्ल्ड कॉटन डे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 7 ऑक्टोबर रोजी हा दिवस साजरा करण्यात येत असतो. तर याविषयी महत्त्वाची माहिती आपण पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, जागतिक कापूस दिवस दरवर्षी 7 ऑक्टोबर रोजी साजरा केला जात असतो. तर या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे कापसाचे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणे आणि कापूस हा शेतकऱ्यांचा पांढरा सोनं म्हणून ओळखला देखील जातो आणि कारण तो लाखो शेतकऱ्यांचा उपजीविकेचा आधार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा दिवस प्रथमच 2019 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक व्यापार संघटनेच्या म्हणजेच WTOच्या पुढाकाराने साजरा करण्यात आला. तर या दिवसाचे ब्रीदवाक्य आहे कॉटन फॉर गुड, ज्यामध्ये शाश्वत शेती, रोजगार निर्मिती आणि ग्रामीण विकासावर भर दिला जात असतो. तर महत्त्वाचे उदाहरण आपण पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. तर भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देशांपैकी एक असून महाराष्ट्र, गुजरात आणि तेलंगणा ही प्रमुख कापूस उत्पादक राज्य आहे. तर विद्यार्थ्यांनो, त्यामुळे हा दिवस भारतीय शेतकऱ्यांसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर 8 ऑक्टोबरपासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार UPI व्यवहारांमध्ये डिजिटल पेमेंट सोपे आणि सुरक्षित करण्यासाठी वापरकर्त्यांना पिन न टाकता पेमेंट काढण्यासाठी कोणता पर्याय उपलब्ध होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तर चेहऱ्याची किंवा फिंगरप्रिंटची ओळख वापरून पेमेंट्स करणे. ठीक आहे, खूप सोपा पर्याय आहे हा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर देशामध्ये डिजिटल पेमेंट्स अधिक सोपे आणि सुरक्षित करण्याच्या उद्देशाने UPIने व्यवहारांचे नियम बदलण्यात आले आहे. तर हा बदल 8 ऑक्टोबरपासून लागू होण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बदल काय आहेत यामध्ये? तर या नवीन सुविधेमुळे UPI द्वारे व्यवहार करणाऱ्या युजर्सना प्रत्येक वेळी UPI pin टाकण्याची आवश्यकता राहणार नाही. तर नवीन पेमेंट्स पद्धत पिनऐवजी वापरकर्त्यांना त्यांच्या चेहऱ्याची म्हणजेच फेसची किंवा फिंगरप्रिंटची ओळख वापरून पेमेंट करण्याची सुविधा मिळणार आहे या ठिकाणी. यानंतर विद्यार्थ्यांनो, याला बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन असे म्हणतात. तर याचे फायदे काय असणार आहे? तर सोपेपणा, पिन लक्षात ठेवण्याची किंवा वारंवार टाकण्याची गरज भासणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरक्षितता आहे यामध्ये. तर फिंगरप्रिंट किंवा चेहऱ्याची ओळख ही पिनपेक्षा जास्त सुरक्षित मानली जाते, कारण ती प्रत्येक व्यक्तीसाठी युनिक असते. यानंतर नववा प्रश्न पाहूयात. हा देखील प्रश्न आपला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर महाराष्ट्र पोलिसांच्या गणवेशामध्ये बदल करण्याची मोठी घोषणा कोणी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. कोणी? तर देवेंद्र फडणवीस यांनी. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, अभिनेता अक्षय कुमार यांनी नुकत्याच घेतलेल्या मुलाखतीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला होता. तर या संवादादरम्यान अक्षय कुमारने सांगितले की महाराष्ट्र पोलिसांच्या बुटांमध्ये हिल्स असल्याने त्यांना धावायला अडचण होते. तर या सूचनेवर फडणवीस यांनी तत्काळ सहमती दर्शवली आणि पोलिसांच्या गणवेशामध्ये बदल करण्याची घोषणा केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या निर्णयामुळे पोलिसांचे बूट अधिक आरामदायक आणि धावण्यासाठी योग्य बनवले जातील. तर हा बदल पोलिसांच्या कार्यक्षमता आणि सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण सुधारणा देखील ठरणार आहे. तर महत्त्वाचे उदाहरण पाहूयात, जसे सैन्य दलामध्ये सैनिकांना शारीरिक कामगिरीसाठी त्यांच्या बुटांचे डिझाईन सुधारले जाते, तसेच आता महाराष्ट्र पोलिसांनाही आधुनिक आणि कार्यक्षम बूट मिळतील, जे त्यांच्या दैनंदिन कामगिरीमध्ये मदत करणार आहेत. लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दहावा. तर विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तुकडाबंदी अधिनियमात सुधारणा करण्यात आली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उद्योग, नगरविकास, महसूल आणि गृहनिर्माण विभागासंबंधी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. तर यामध्ये तुकडाबंदी अधिनियमामध्ये सुधारणा देखील करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुकडाबंदी अधिनियमाचा उद्देश झोपडपट्ट्या आणि अवैध बांधकामांवर नियंत्रण ठेवणे हा आहे आणि सुधारित अधिनियमांमुळे झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाला अधिक सोपी आणि प्रभावी धोरणे लागू करता येतील. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याशिवाय SRA मध्ये क्लस्टर योजना राबविण्याची मंजुरी आणि अकोलो येथील वरिष्ठ दिवाणी न्यायालयातील आवश्यक पदांची मान्यता देखील मंजूर झाली आहे. तर महत्त्वाचे उदाहरण काय असणार आहे, तर जर एखादी झोपडपट्टी नगर परिषदेकडून पुनर्विकसित केली जात असेल तर सुधारित तुकडा बंदी अधिनियमामुळे त्या झोपडपट्टीमध्ये रहिवाशांना योग्य न्यायसंगम प्रक्रिया मिळू शकते आणि अनधिकृत बांधकामावर नियंत्रण ठेवले जाऊ शकते. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर खूप सोपा प्रश्न आहे. तर 6 October 2025 रोजी सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्या न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ खरंच आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.